Kamptee तहसीलच्या येरखेडा येथे मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन. नमस्कार, मी प्रिया पाठक, आपण बघताय G26 live. येणाऱ्या 2 डिसेंबरला आगामी नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रत्येक नागरिकांनी अध्यक्ष व नगरसेविकासाठी मतदानाचा हक्क बजावा यासाठी नगरपंचायतच्या वतीने मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
4 नोव्हेंबरला माननीय राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्या अंतर्गत येरखेडा नगरपंचायतीमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे. 2 डिसेंबर 2025 रोजी नगरपंचायतीचं मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा यासाठी आम्ही जनजागृतीचे रॅली आज आयोजित केली होती. रॅलीमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सहभाग होता. तसेच नगरपंचायतचे कर्मचारी आणि निवडणूक कर्तव्यावरती असलेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सुद्धा रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि नागरिकांना आवाहन केले की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही मतदान करा. आता जे इच्छुक उमेदवार आहेत, जे निवडणुकीसाठी अर्ज भरणार आहेत, त्यांच्यासाठी एक नवीन सूचना आहे. काल रात्री राज्य निवडणूक आयोगाने असे निर्देश दिलेले आहेत की आता पारंपरिक पद्धतीने म्हणजे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा फॉर्म हे स्वीकारले जातील. त्यामुळे ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी निर्माण होत आहेत, अशा उमेदवार हे ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरू शकतात. फक्त एक काळजी घ्यायची आहे की प्रकर्षाने जे निदर्शनास आलेलं आहे ते अनावश्यकरित्या पोलिसांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट मागण्यासाठी उमेदवार जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये गर्दी करत आहेत. तर सर्वांना विनंती आहे की असं कुठलंही कॅरेक्टर व्हेरिफिकेशन उमेदवारांच्या नामनिर्देशन पत्रासोबत मागितलेलं नाही आहे. आपल्याला फक्त जे शपथपत्र आहेत नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करावायचे, ते सर्व शपथपत्र भरायचे आहेत. ते सर्व शपथपत्रामधले सर्व रकाने भरायचे आहेत आणि जिथेही माहिती उपलब्ध नसेल किंवा लागू नसेल तर तसं लिहायचं आहे, लागू नाही किंवा not applicable असं लिहायचं आहे. ते सर्व रकाने भरून ते सर्व शपथपत्रे हे नोटरी समोर किंवा ओथ कमिशनर किंवा सक्षम प्राधिकारी जे नामनिर्देशन पत्रासोबत सूचना पत्रामध्ये आम्ही बाहेर लावलेलं आहे त्यांच्याकडून ते सत्यापन करून घ्यायचं आहे आणि इथं ROकडे म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये आणून जमा करायचा आहे. सिंपल प्रोसिजर आहे, त्यामध्ये फार काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे. तर सर्वांना विनंती आहे की आता 2-3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत.